सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या या विद्याताई पेठे यांच्या पुस्तकातली गोकुळीचा पाहुणा ही गोष्ट. काल आपण बघितलं की अनघाने श्रीरंगाला दत्तक घेतलं होतं आणि त्याचं छान पालनपोषण चाललेलं होतं तिच्याकडे. तर आता पुढे बघूया काय होतंय. मध्यंतरी उर्मिलाकडून आलेल्या पत्रावरून कळलं होतं की राजश्री पण अमेरिकेला गेली आणि ती दोघं परत अंधेरीला त्यांच्या घरी आले होते. अंधेरीला विजयनगरच्या पुढे स्नेहदीपमध्ये ते राहायचे. त्यामुळे अधूनमधून उर्मिला आजी आणि आजोबा श्रीला भेटायला यायचे हे अनघाकडून निमाला कळलं होतं. मधली वर्ष इतकी भराभर गेली की श्री चौदा वर्षाचा केव्हा झाला हे कळलंच नाही. नववीला होता तो, अभ्यासात हुशार होता, खेळाची पण आवड होती. अजूनही तिच्या घरी गेलं की निमाला श्री आणि त्याचे मित्र गप्पा गोष्टी करताना खेळताना दिसायचे. मग निमा अनघाला म्हणायची, तुझं गोकुळ अजूनही तसंच आहे बाई, आणि हा गोकुळीचा राजासुद्धा. मध्यंतरी निमाच्या कानावर आलं की श्रीच्या आजी आजोबांनी त्याला छान कपडे दिले, नवीन प्रकारची खेळणी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याला दिली. एक दोनदा तर ते श्रीला दोन दिवस घरी राहायला घेऊन गेले. पण यात निमाला किंवा अनघाला काही गैर वाटलं नव्हतं. पण त्या दोन दिवसातच खूप घडलं होतं. आजोबांनी त्याला अमेरिकेतील मोठी घरं, swimming pool, study room, gymnasium यांचे सगळ्यांचे फोटो दाखवले होते. विश्वविद्यालयांचे फोटो दाखवले होते. तुझ्यासारख्या हुशार विद्यार्थ्याने तिथे शिकायला पाहिजे असं म्हटलं होतं. माझी तिथे ओळख आहे असंही ते म्हणाले होते. या साऱ्याचा श्रीच्या मनावर खूप परिणाम झाला होता. हळूहळू श्री वारंवार उर्मिलाताईंच्याकडे म्हणजे आजी आजोबांच्याकडे जाऊ लागला, राहू लागला. त्यामुळे त्याचा अभ्यास बुडायचा. आता मात्र अनघा त्याला रागवायला लागली. सहामाही परीक्षा आली होती म्हणून तिनं आजी आजोबांकडे जाण्यावर बंदी घातली. तर हा खोटं बोलून तिथं जाऊ लागला. मग ती उर्मिलाताईंच्या म्हणजे आजी आजोबांच्या घरी गेली, त्यांच्याशी बोलली. सध्या परीक्षा आहे म्हणून तुम्ही त्याला बोलावू नका, त्याची समजूत घाला असं म्हणाली. आजी आजोबांनीही ते मान्य केलं. काही दिवस छान गेले. सहामाही परीक्षा संपली, दिवाळी झाली. आता वार्षिक परीक्षेची तयारी सुरू झाली. अनघा त्याच्या अभ्यासाकडे लक्ष देऊ लागली. निमालाही या घडामोडी कळत होत्या. एकदा श्री शाळेतून थोडा उशिरा घरी आला. आल्यावर त्याने दोन छान चित्रकलेची पुस्तकं दाखवली आणि एक टी शर्ट.
अनघाने टी शर्ट बघितला, त्यावर फॉरेनचं लेबल लावलेलं होतं. हे देणारा कोणीतरी तरुण माणूस होता एवढं श्री म्हणाला. पण अनघाला मैत्रिणींकडून वेगळंच समजलं. ती दोघं होती आणि ती सुंदर तरुणी दूर उभी राहिली होती आणि तरुणाने पुढे येऊन नाव विचारून पुस्तक आणि टी शर्ट श्रीला दिला होता. परत अनघा आजी आजोबांकडे गेली तर ते म्हणाले, आम्ही आठ दिवस बाहेरसुद्धा पडलो नाही. मग तो कोण होता? अनघाला आता हे सर्व गूढ वाटायला लागलं. तिनं श्रीला ब बजावलं की कोणाकडूनही काहीही घ्यायचं नाही. अनघाने आता श्रीला शाळा सुटल्यानंतर जर्मन भाषा शिकण्याच्या क्लासला घातलं. तिथं तो अगदी खुश होता. जर्मन भाषा त्याला आवडायची आणि पुढे परदेशी जायचं हे तर त्याचं स्वप्नच झालं होतं. त्या दिवशी अनघा घाईघाईत चालली होती. वाटेत मैत्रीण भेटली. तिनं विचारलं, कुठं चाललीस गं? अगं आत्ता श्रीचा जर्मनचा क्लास सुटेल, मग त्याला घेऊन मी खरेदीला जाणार आहे, अनघा म्हणाली. त्यावर मैत्रिणींनी सांगितलं, अनघा, श्रीने तुला सांगितलं नाही का? अगं दोन दिवस जर्मनचा क्लास नाही आहे, मॅडम बाहेरगावी गेले आहेत. अनघाला धक्काच बसला. ती ताबडतोब घरी आली. तिनं श्रीला विचारलं तर तो म्हणाला की दोन दिवस तो मित्राकडे गेला होता. अनघा म्हणाली, चल मला त्या मित्राला भेटायचं आहे. मग श्रीनं कबूल केलं की तो आजी आजोबांकडे गेला होता. तशीच अनघा आजी आजोबांकडे गेली. दोन तीन वेळा बेल वाजवल्यानंतर दार उघडलं गेलं. ती सोफ्यावर बसली. बहुतेक कोणीतरी परदेशाचे पाहुणे आले असावे, कारण फॉरेन लेबल्स लावलेल्या बॅगा दिसत होत्या. पण त्याकडे दुर्लक्ष करत ती म्हणाली, आजी तुम्ही श्रीला बोलवलं होतं का? तेव्हा त्या हो म्हणाल्या. पण त्यांनी स्पष्टीकरण दिलं की त्यांचा वॉचमन अनघाच्या घराजवळ राहतो, त्याच्याकडून तुला कळवायला सांगितलं होतं, पण आता तुझ्या बोलण्यावरून तो तुला सांगायला विसरलेला दिसतोय. अगं माझा भाचा आलाय दुबईहून, त्याला आम्ही श्रीसाठी कपडे आणायला सांगितले होते, पण श्रीने मला कपडे दाखवले नाहीत, अनघा म्हणाली. कसा दाखवेल? त्या दिवशी माझा भाचा बाहेर गेला होता, कपडे बाहेर काढून ठेवायला विसरला होता, त्यामुळे देता नाही आले. आता तूच दे त्याला. अनघाचा चढलेला पारा उतरला. उगीच आपण रागवलो असं तिला वाटलं. तरी ती म्हणाली, तसं नाही आजी, त्याची वार्षिक परीक्षा जवळ आली आहे ना, शक्यतो तुम्ही त्याला नका बोलवू. नाही हं बोलवणार आता, असं आजी अगदी गोड स्वरात म्हणाल्या. अनघा श्रीचे कपडे घेऊन बाहेर पडली. पण टी शर्ट <clears throat> T shirt देणारा तो तरुण आणि ते तरुणी कोण होती हे गूढ काही अजून उकललं नव्हतं.
तरीही श्री हल्ली बदलला आहे, त्याच्या मनात काही वेगळंच आहे असं मात्र तिला वाटत होतं. तो वारंवार अमेरिकेच्या गोष्टी करतो, तिथे सगळं छान आहे असं म्हणतो, मी उच्च शिक्षणासाठी तिथे जाऊ शकेन का असं विचारतो. हे विचार त्याच्या मनात कुठून आले? मित्रांकडून का तो वेगवेगळी पुस्तकं वाचतो त्यातून? अनघाला काही हे कोडं उलगडत नव्हतं. खरं म्हणजे एक वेगळंच नाटक अनघाच्या आणि श्रीच्या आयुष्यात घडत होतं. त्या नाटकाचे सूत्रधार होते आजी आजोबा, राजश्री आणि तिचा नवरा. अनघा आणि श्री ही नुसती प्यादी होती. राजश्रीला तिचा मुलगा हवा होता, पण अनघा तो सहजासहजी देणार नाही हेही तिला माहीत होतं. छोट्या श्रीला लहानपणी अनघा घेऊन गेली. त्यानंतर राजश्रीच्या आईवडिलांनी तिच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली, पण तिनं नकार दिला. तिला राजनच हवा होता. पुढचं शिक्षण घ्यायचं आहे असं सांगून ती अमेरिकेला गेली. तीही ॲरिझोनाला आली. पार्ट टाईम जॉब करून शिकू लागली आणि नोकरी करताना तिला राजनचा पत्ता मिळाला. त्यांनी म्हणजे राजन आणि राजश्रीनं तिकडंच लग्न केलं. मुंबईला घरी आईवडिलांना कळवलं. लग्नानंतर सात आठ वर्ष झाली तरी राजश्रीला मूल होईना. डॉक्टरी तपासण्या झाल्या. राजन मध्यंतरी एका विचित्र दुखण्यानं आजारी पडला होता. त्याचा परिणाम म्हणजे तो बाकी सर्व दृष्टीने ठीक असला तरी बाप व्हायला असमर्थ ठरला होता. त्यामुळे आता अपत्याची अपेक्षा करणं व्यर्थच होतं. तेव्हा राजश्रीनं श्रीबद्दल सर्व काही राजनला सांगितलं आणि त्या दोघांनी श्रीला घरी आणायचंच असं ठरवलं. उर्मिलाबाईंची जिवलग मैत्रीण निमा, तिला यातलं काहीही माहिती नव्हतं किंवा मुद्दामच कळवलं नव्हतं. त्या दिवशी अनघा बाहेर आजींशी बोलत होती तेव्हा राजन राजश्री आतल्या खोलीतच होते. शाळेजवळ श्रीला चित्रांची पुस्तकं देणारं ते जोडपं म्हणजे राजन आणि राजश्रीच होते, पण हे अनघाला माहीत नव्हतं. मध्यंतरी एक महिना अगदी शांततेत गेला. श्रीची वार्षिक परीक्षा पार पडली, पेपर छान गेले, या आनंदात तो होता. अनघा यंदा त्याला सुट्टीत कोकणात नेऊया या विचारात होती. आजी आजोबांकडूनही सगळं शांत होतं. मंडळी, आता ह्याच्या पुढे काय होतंय ते आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि उद्या पुढच्या भागासह सकाळी तुम्हाला भेटायला येते. नमस्कार.